नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला मुशीचं मावरं करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, ही मी मुशी बाजारातूनच आम्ही साफ करून आणतो. या दोन मुशा घेतल्यात. आता मी हे स्वच्छ धुवून मग त्याला थोडंसं अजून बारीक करून घेणार आणि मग आपण करायला घेऊया. चला तर मग हे बघा, मी स्वच्छ अशी मुशी धुवून व्यवस्थित पाणी वगैरे असं पिळून घेतलं, जेणेकरून ना ह्याच्यामधला हिमूसपणा जातो आणि असं बारीक करून घेतलं. आता आपल्याला ह्याला प्रथम मीठ मसाला लावून घेऊया. हे कसं ही मुशी चिकन मटणासारखीच लागते, त्यामुळे थोडा आपण चिकन मसाला वगैरे पण घ्यायचा. हे आता मी प्रथम हे बघा लाल तिखट मसाला हा घालून घेते, हा मालवणी मसाला, हा बघा हा चिकन मसाला, हा गरम मसाला, ही हळद आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे. मी थोडी जास्तच घेतली आहे. ही अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. हिमूस असते ना ही मुशीचं मा-, मा-, मच्छी, त्यामुळे जर आलं लसूण पेस्ट जास्तच घ्यायची. आता मी हे सर्व मीठ घालून एकजीव करून घेणार. हे बघा, हे चवीनुसार मी मीठ घेतलं आहे. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व हे मुशीला लावून घ्यायचं आणि हे मुशीला लावून झाल्यावर हे थोडं वेळ ठेवून मग आपण करायला घ्यायची असते. तर मी हे सर्व ह्याला लावून घेते. हे बघा, यामध्ये ही घालणारी कोकमं आहे ना, ती पण ह्यामध्ये मी टाकून अशी व्यवस्थित अशी एकत्र करून ठेवते. कोकमं ह्यामध्ये आधीच घालून ठेवली ना शिजताना वगैरे व्यवस्थित मच्छीला लागतात आणि आपले ही हिमूसपणा जरा कमी होतो. या प्रकारे आता हे मी थोडं दहा एक मिनटं असं ठेवून देते आणि मग नंतर फोडणीला घालते. हे बघा, आपण तेल घेतलेलं तापवत ठेवायला. तेल हे मी अर्धी वाटी घेतलं आहे. आता ते तेल तापत आलं आहे, तर ह्यामध्ये आपण कांदा हे मी दोन बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण घालून घेऊया.
आणि ही कढीपत्ता मी अशी थोडी बारीक अशी हाताने तुकडे करून घेतले. कढीपत्ता जरा ना सुगंधी असा कढीपत्ता घ्यायचा. दोन प्रकारचे कढीपत्ता असतात, सुगंधी आणि काही कढीपत्ता सुगंध नसतो. तर हा सुगंधी कढीपत्ता आहे, छान सुगंध येतो याला. आता मी हे व्यवस्थित कांदा भाजेपर्यंत थोडा परतून घेणार, थोडा म्हणजे थोडा नरम होईपर्यंत आपण तो छान असा परतून घ्यायचा. हे बघा, छान असा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. मी या ह्यामध्ये कांदा जास्त का घालते, कांदा जास्त घातला ना की मुशीला आपल्या छान अशी चव येते. आपण ही मुशी नुसती कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये पण करू शकतो, छान होते. आता मी हे कांदा खोबऱ्याचं वाटप घालून करते मालवणी पद्धतीमध्ये. आता हा मी थोडा कांदा अजून थोडा नरम होईपर्यंत परतून घेते. कांदा थोडा लाल होत आलाय, तर मी यामध्ये ना थोडा अर्धा चमचा लाल मसाला घालून घेते आणि छान असं परतवून घेऊया. हे बघा, छान असं मी परतून घेतल्यानंतर हे आता मी हे मीठ मसाला वगैरे सगळं लावलेलं ही मुशी आहे ती यामध्ये घालून घेते. दहा मिनटं झाली आहेत, तर त्यामुळे मी आता हे करायला घेतलं आहे ना, त्यामुळे आता ह्यामध्ये मी हे सर्व घालून घेते आणि छान असं आता आपण हे परतून घेऊया. हे ग हे बघा, मी छान असं परतून घेतलं आहे तेलामध्ये न पाणी घालता. हे बघा छान असं. आता मी हे थोडा वेळ ना यावरती झाकण मारून ठेवणार, पाणी न घालता व्यवस्थित असं थोडा वेळ शिजू देणार आणि थोडे मीडियम फ्लेमवरतीच ठेवणार आहे आणि थोडा वेळ शिजू देणार, मग नंतर मग थोडंसं पाणी घालणार. हे बघा, अशा प्रकारे मी हे आता असं थोडा वेळ मंद आचेवरती शिजू देणार. यामध्ये थोडंसं असं पाणी घालून घेणार ताटावरती आणि थोडा वेळ शिजू देणार. आता आपण हे ताट काढून घेऊया आणि यातलं पाणी आहे ना ते ह्यामध्येच हे गरम गरम पाणी घालूया आणि व्यवस्थित आता ढवळून घेऊया. हे बघा, झालं ना व्यवस्थित वाफेवरती अशा त्या फोडी छान अशा शिजल्या जातात.
आणि हे मी आता सु सुकं करणार आहे, जास्त पातळ नाही करणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण घालून आता यामध्ये अजून थोडं पाणी घालून मग शिजून घेऊया. हे जे मसाल्याचं ताट होतं ते पाणी ह्यामध्ये मी घालून घेते. व्यवस्थित असं ढवळून घेते. आणि पुन्हा हे झाकण मारून शिजू देऊया. पुन्हा यामध्ये थोडं पाणी घालून आपण झाकण मारून ते शिजू द्यायचं. पण मध्ये मध्ये आपण हे ढवळून बघायचं की व्यव लाग लागलं आहे की नाही लागलं आहे व्यवस्थित, आणि मग ते ढवळत राहून व्यवस्थित शिजू द्यायचं. हे बघा छान असं आपलं आता हे शिजत आलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. हे बघा मला थोडी जास्त ग्रेव्ही करायची आणि सुकंच करायचं आहे, म्हणून मी ही एक वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. हे आता आपण घालून व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा आता मी हे व्यवस्थित असं परतून घेते. झालं की नाही चिकन मटनसारखी ग्रेव्ही तयार. असं छान असं आपण हे परतून वाटपामध्ये शिजेपर्यंत ठेवून द्यायचं. वाटप व्यवस्थित यामध्ये शिजलं गेलं पाहिजे ना, त्यामुळे हे थोडा वेळ व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा छान असं आपलं आता हे मुशीचं मटण तयार झालं आहे. आता आपण ह्यामध्ये गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. छान व्यवस्थित शिजू द्यायचं, बराच वेळ छान शिजतं. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा छान आपली अशी मुशीची मच्छी तयार होते. हे बघा मंडळी, छान अशी आपलं मुशीचं मटण, त्याला मोरी पण म्हणतात, हे तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.